सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नाही, या गोष्टी चुकीच्या आहेत. कारण सनातन संस्कृती आपला असं काही करायला सांगत नाही. साईबाबा हे एक संत होते आणि अनेक संतांच्या मूर्ती अनेक मंदिरामध्ये बसवल्या जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गुरुला आपण परब्रह्माच्या स्थानावर मानतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मग गुरु जर साक्षात परब्रह्म आहे तर मग परब्रह्म म्हणून आणि गुरुची पूजा करण्याचा अधिकार हा शिष्याला असतो. आणि म्हणून साईबाबांच्या मूर्ती मंदिरात बसवणं हे सनातनच्या विरोधात आहे असं काही नाही आहे. संतांच्या मूर्ती आहेत. वारकरी संप्रदायामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर आहे, तुकोबारायांचे मंदिर आहेत, सर्व संतांचे मंदिर आहेत. अशा प्रकारे संतांचे मंदिरं असतात. आणि ईश्वर आणि गुरु हे भिन्न नाही आहेत, संत आणि भगवंत भिन्न नाही आहेत. देव ते संत, देव ते संत निमित्त त्या प्रतिमा. वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा माऊली ज्ञानेश्वर महाराजांना पांडुरंगाचा अवतार मानलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे सनातन धर्मामध्ये जे काही आलेलं आहे तेच या शिर्डीमध्ये चालतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, साईबाबांना एक मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जातो. आता साईचरित्र जे मूळ ग्रंथ आहेत दाभोलकर रचित, त्या साईचरित्रामध्ये प्रत्यक्ष उल्लेख आहेत. बाबा एक ओसाड जागा होती, मशीद त्या ठिकाणी होती, तिथं राहत होते, परंतु याचा अर्थ त्याहून ते मुसलमान ठरतात असं नाही आहे. साईचरित्राच्या सातव्या अध्यायामध्ये हा एक उल्लेख आहे. मशिदीत जात्याचे दळण, मशिदीत घंटा शंख वादन, मशिदीत अग्निसंतर्पण, मुसलमान कैसे हे. मग या ठिकाणी जात्याचं दळण दळलं जात होतं, मशिदीमध्ये शंखानाद होत होता, घंटानाद होता. घंटानाद शंखानाद हे सनातन संस्कृतीचं प्रतीक आहेत. त्याचप्रमाणे अग्निसंतर्पण त्या ठिकाणी आजही धुनी चालू आहेत, आजही अग्नी प्रज्वलित आहे. तो अग्नी बाबांनी प्रज्वलित केलेला होता. मग कुठल्या प्रकारे इस्लाममध्ये अग्नी प्रज्वलित केल्याचं विधान नाही आहे, कुठल्याही प्रकारे शंखानाद घंटानादाचं विधान त्या ठिकाणी नाही आहे. मशिदीत सदैव भजन, मशिदीत अन्न संतर्पण, त्या ठिकाणी अन्नदान चालत होतं, त्या ठिकाणी सदैव भजन चालत होतं. मशिदीत अर्घ्यपाद्य पूजन मुसलमान कैसे हे, असं वर्णन साईचरित्रामध्ये आहे. मग त्या ठिकाणी अर्घ्यपाद्य पूजन जे आहेत ही सुद्धा सना सनातन संस्कृतीची परंपरा आहे. म्हणावी जरी म्लेच्छ जाती ब्राह्मणोत्तम पूजन करीते, ब्राह्मण त्या ठिकाणी येऊन पूजन करीत होते. अग्निहोत्री लोटांगणे घेती त्यागोनी स्फिती सोवळ्याची. मग अग्निहोत्री ब्राह्मण सुद्धा त्यांच्या ठिकाणी एक लोटांगण घेत होते.
याचा अर्थ हा होतो की त्या ठिकाणी सनातन संस्कृतीच पाळल्या जात होती. साधूची जात पाहिली जात नाही, साधूचा जात नसते. जात धर्म हे देहाचे धर्म आहे, आत्म्याचे धर्म नाही आहेत. आत्मा स्त्रीलिंगी नाही, पुल्लिंगी नाही, आत्मा नपुसकलिंगी नाही आणि आत्मा कुठल्या जातीचा नाही. ज्यावेळेला आद्य शंकराचार्यांनी त्यांच्या शिष्यांना एक प्रश्न विचारला होता, कस्त्वं शिशो कस्य कुतोसी गत्ता किन्नाम तेत्वं कुतागतोसी, हस्तामलकाला प्रश्न विचारला होता आद्य शंकराचार्यांनी, तू कोण आहे, तू कुठून आलाय, तुझं नाव काय, तू काय करतोस? त्यावेळेला हस्तामलकांनी शंकराचार्यांना उत्तर दिलं होतं, नाहम मनुष्यो न सदैव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षुद्राः न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहम निजबोध रूपाः. मग ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षत्रिय यापैकी मी कोणी नाही आहेत, न ब्रह्मचारी न गृही वनस्थो, तर मी निजबोध रूप आहेत. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ज्यावेळेला महात्म्याची स्थिती स्थित होते, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात, तरी आत्मसुखाची या गोडिया विटे जो का सकळ विषया जयाचे ठाई इंद्रिया मानू नाही. इंद्रियजन्य सुखदुःखाचा विचार त्या ठिकाणी नसतो, त्या ठिकाणी जातीपंथाचा विचार नसतो. आणि मग अशा प्रकारे एकतर साईबाबांना मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जात आहे हा सुद्धा कुठल्या तरी षडयंत्राचा भाग असला पाहिजे. आणि मंदिरामधून त्यांच्या मूर्त्या काढण्यात येत आहेत हे सुद्धा दुर्दैव आहेत. अशा घटना घडू नये आणि हे जे कोणी काही करणारे असतील त्यांचा निश्चित उद्देश शुद्ध नाही आहे आणि ते शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि याच्या पाठीमागं कोणीतरी एखादी षडयंत्रधारी व्यक्ती असली पाहिजे आणि ती सुद्धा आपण शोधावी. कारण बाबांवर श्रद्धा असणारा जो करोडो समाज आहे तो काही एवढा वेडा नाही आहे. एवढे लोक या ठिकाणी शिकलेले लोक येतात, ते काही अंधश्रद्धाळू लोक नाही आहेत आणि संतांवर विश्वास सर्वांचा असावा. बाबा हे संत होते आणि संतांना भगवान म्हणून पूजले जातं, अनेक ठिकाणी पूजले जातं, म्हणून हे सनातन विरोधी नाही आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचे कृत्य आहेत, या कृत्याचा आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे.